सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेकाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज शिवराज्याभिषेकाला 351 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आजच्याच या सुदिनी माननीय मोदीजींच्या सरकारने रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांच्या पुढाकाराने भारत गौरव यात्रा विशेष ट्रेन सुरू करण्यात आली आहे, जी ट्रेन छत्रपती शिवरायांच्या अनेक महत्वाच्या स्थळांना आपल्याला घेऊन जाणार आहे आणि पुन्हा एकदा महाराजांचा आणि स्वातंत्र्याचा इतिहास हा जिवंत करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे.